नमस्कार, मी डॉक्टर सायली वैद्य. मी aasha ayurveda pune clinic येथे असते. आपल्याबरोबर आज आहेत अक्षदा पाटील. त्या आपल्याकडे जून महिन्यात आल्या होत्या, तेव्हा त्यांच्या दोन्ही ट्यूब्स ब्लॉक होत्या, एंडोमेट्रिओसिसची एक सिस्ट होती आणि आता त्यांचा प्रवास आपण आशाबरोबरचा त्यांच्याकडनंच समजून घेऊया.
नमस्कार, माझं नाव अक्षदा पाटील. मी तुळजापूरहून आले आहे. माझं पहिली प्रेग्नन्सी राहिली होती, ती तिसऱ्या महिन्यात ॲबॉर्शन झालं. दुसऱ्यांदा राहिली ते पण ॲबॉर्शन झालं. आम्ही सोलापूरला शहा डॉक्टरांकडे दाखवलं. ते म्हणले तुमच्या दोन्ही ट्यूब ब्लॉक असल्यामुळे तुम्हाला प्रेग्नन्सी राहणं शक्य नाही आहे, आपण तरी तुम्हाला ट्रीटमेंट देऊया. त्या ट्रीटमेंटमध्ये पण झालं नाही, ओपन झाल्या नाहीत त्या ट्यूब. त्यानंतर आम्ही यूट्यूबवर आशा आयुर्वेदिक हे व्हिडिओ बघितला आणि आम्हाला वाटलं की इथे जाऊन आपल्याला काहीतरी होप्स असतील की बाबा एकही ट्यूब ओपन होऊ शकते. त्यामुळे आम्ही मॅडमला भेटलो. मॅडमने आम्हाला खूप छान गायडन्स केला आणि त्यांच्या गायडन्समुळे आज आमची एक ट्यूब ओपन आहे. त्या मॅडमचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
मी मनोज पाटील. आम्ही जून महिन्यापासून इथे ट्रीटमेंट घेत आहोत aasha ayurvedaला. आम्ही याच्या अगोदर भरपूर डॉक्टरला दाखवले, पण आम्हाला दोन्ही ट्यूब ब्लॉक असल्यामुळे I V एफचा सल्ला दिला होता प्रत्येक जणाने, परंतु आम्हाला I V एफकडे जायचंच नव्हतं. त्यामुळे आम्ही अगोदर आयुर्वेदाचं प्रेफर केलं आणि मग इथे आलो आशा आयुर्वेदाला आणि यांच्याकडे तीन महिन्याची uttar basti ची ट्रीटमेंट घेतली. त्याच्यानंतर आज आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला. एक ट्यूब, राईट ट्यूब ओपन झालेली आहे. त्यामुळे आम्ही मॅडमचे खूप खूप आभारी आहेत आणि आशा आयुर्वेदाचे सुद्धा खूप आभारी आहे.
अक्षदाचं असं आहे की ती आपल्याकडे सुरुवातीला जून महिन्यामध्ये आली तेव्हा तिच्या दोन्ही ट्यूब्स ब्लॉक होत्या. अगदी सुरुवातीपासून तिच्या दोन्ही ट्यूब्स आपल्याला ब्लॉक दिसत आहेत आणि त्यानंतर तिने एक लॅप्रोस्कोपी सर्जरी केली होती ट्यूब्स उघडण्यासाठी दोन्ही, पण तीही सक्सेसफुल होऊ शकली नव्हती. त्याच्यामुळे तिला I V एफचा ऑप्शन सजेस्ट करण्यात आला होता. पण ती आपल्याकडे आली तेव्हा आपण तिच्या केसचा पूर्ण स्टडी केला. तिच्या दोन्ही ट्यूब सुरुवातीपासून बंद होत्या. एक एंडोमेट्रिओसिसची सिस्ट होती, ती आपल्या आपण एक ते दोन महिन्याच्या औषधात पूर्ण तिची सिस्ट घालवली. तिच्या तीन महिन्याच्या uttar basti आणि बाकीच्या थेरपीजने आपण तिची आज एक ट्यूब पूर्णतः छान उघडू शकलो आहोत. आणि आता माझी अपेक्षा आहे की ती एक ते दोन महिन्यात लगेचच कन्सीव्ह करेल. सो अशा पद्धतीने आपण तिची एक ट्यूब छान उघडलेली आहे.